नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचली आहे. तर या मालिकेबाबत एक अतिशय धक्का देणारी बातमी चाहत्यांसमोर येत आहे. मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये सावली ही प्रमुख भूमिका अभिनेत्री प्राप्ती रेडकर साकारत आहे. या भूमिकेमध्ये तिला प्रचंड लोकप्रियता मिळाली. मात्र प्राप्ती रेडकर या अभिनेत्रीबाबत एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. अभिनेत्रीला सध्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. अभिनेत्रीची प्रकृती अवस्था सध्या गंभीर आहे. याबाबत स्वतः प्राप्ती रेडकर हिने रुग्णालयातील फोटो सोशल मीडियावर शेअर करत चाहत्यांना दिली आहे. या फोटोच्या कॅप्शनमध्ये तिनं म्हटलं आहे की, आजारपणामुळे मी सावळ्याची जणू सावली या मालिकेतून सध्या ब्रेक घेत आहे. लवकरच परत भेटूया. पण तिने तिला कोणता आजार झालेला आहे याबाबत अद्याप कोणतीही माहिती दिलेली नाही. मात्र अभिनेत्रीचे फोटो आणि पोस्ट पाहून अनेक प्रेक्षकांनी तिच्याबाबत काळजी व्यक्त केलेली आहे आणि ती लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी प्रार्थना देखील करत आहे. तर अभिनेत्री प्राप्ती रेडकर अर्थातच सावली पुन्हा मालिकेत लवकरात लवकर परतावी अशी चाहते इच्छा व्यक्त करत आहे.